Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये गेल्या वर्षभरात 33 घुसखोर बांगलादेशींना पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक नगरी म्हटलं जातं. या शहरात आणि परिसरात अनेक उद्योगधंदे, यामुळे देशातील अनेक राज्यांमधून विविध धर्माची आणि जातीची लोक शहरात वसलेली आहेत. अशातच घुसखोर बांगलादेशीचं प्रमाण वाढलंय. पिंपरी चिंचवड शहरांमधील महाळुंगे, निगडी, पिंपरी, भोसरी, MIDC, Sangvi, Dapodi, Chakan, Talegaon, MIDC आणि देहू रोड या परिसरात बांगलादेश आणि रोहिंगे यांना अटक केली. सर्वाधिक बांगलादेशी हे भोसरी परिसरातून अटक करण्यात आले. भोसरीमध्ये वर्षभरात 12 बांगलादेशींना बेड्या ठोकण्यात आल्या. हे सर्व बांगलादेशी हे बनावट कागदपत्रांद्वारे परिसरात राहत होते. आधार कार्ड, पॅन कार्ड यासह इतर कागदपत्रही नेहमीच या बांगलादेशांकडून जप्त करण्यात आले. या बांगलादेशींना नेमकं बनावट कागदपत्र कोण बनवून देतो या मुळापर्यंत पोहोचणे देखील पोलिसांची जबाबदारी आहे. वर्षभरात पकडण्यात आलेले 33 बांगलादेशांना आणि रोहिंग्यांपैकी काही जणांचे पासपोर्ट देखील पोलिसांनी रद्द केलेले आहे. बांगलादेशी आणि रोहिंग्या यांना शोधण्याची मोहीम अधिक तीव्र करणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.